प्रभाग क्रमांक 25चे उमेदवार भोकरे साहेब भेटलेत. भोकरे साहेब नमस्कार.
अभिमन्यू पुस्तक वाटतो सगळीकडे.
भोकरे साहेब नमस्कार.
बोला पंडित साहेब, काय आता आज कसं काय साहेब बोलताय तुम्ही मला? तुम्ही काहीतरी वेगळ्या नावाने बोलत होते मला.
एक्सप्लेनेशन तर देतो, माईक तर लावा, तुम्हाला उत्तर देतो मी. काल बोललो का?
तुम्ही असे आले कसे काय? पण
काल अनेकांचा गैरसमज माझ्या बाबतीत झाला की मी भोकरे साहेबांना गाढव म्हटलं, पण बेसिकली या माणसाला गाढव म्हणण्यामागचं नेमकं कारण काय? कारण सर्वसामान्य जनतेचं जेव्हा यांच्याकडं काम असतं तेव्हा जनता यांच्याकडनं काम करून घेते, पण जेव्हा जनतेला यांना सत्तेत बसवायची वेळ येते त्यावेळेस जनता यांना का नाकारून टाकते असा प्रश्न पडतो, बरं का? आणि फक्त या गोष्टीसाठीच तुम्हाला मी गाढव म्हटलं, माझं बाकी दुसरं कुठलंही इंटेन्शन नव्हतं. आज जनतेसाठी तुम्ही राबराब राबता, गाढवासारखं काम करता, अक्षरशः जनता तुमच्याकडनं कामं करून घेते, पण जनता तुम्हाला न्याय द्यायची वेळ येते त्यावेळेस न्याय देत नाही. या गोष्टीसाठी मला वाईट वाटतं. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, भोकरे साहेबांबद्दल मला तळमळ या गोष्टीसाठी आहे, कारण की आज समाजामध्ये किंवा पुण्यामध्ये आपण बघतोय की कुठल्याही पक्षाकडनं आपल्याला आयती सत्ता मिळावी म्हणून सर्वच उमेदवार या पक्षातनं त्या पक्षात जात आहेत, तर काही उमेदवार त्या पक्षातनं या पक्षात येत आहेत. पण हा व्यक्ती आजपर्यंत त्यांनी 3 निवडणुका लढवल्या आणि तिन्ही निवडणुका फक्त एका पक्षावर निष्ठा ठेवून केली, आणि तो पक्ष आहे फक्त आणि फक्त मनसे. आणि या पक्षावर निष्ठा असण्याचं कारण त्यांचं बाळासाहेब ठाकरेंवरचं प्रेम आहे. साहेब, मी जे काही बोललो त्याच्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो, पण सगळ्यात महत्त्वाचं गोष्ट म्हणजे की जनतेचं तुम्ही प्रामाणिकपणे काम करत असता, याच्याबद्दल मला तुमच्याबद्दल आदर आहे आणि तुम्हाला खरंच जनतेने एकदा भरघोस मतांनी निवडून द्यावं अशी माझी मनापासून इच्छा होती आणि त्यासाठी मी तुमच्याशी भेटायला आलेलो आहे.
तुम्ही गाढव बिडव बोलता, माझ्यावरती प्रेम करणारे लोक पण असं चुकीचं होतं ना विषय.
मला त्या गोष्टीबद्दल बरेच फोन आले आणि बऱ्याच लोकांना मी म्हणजे इंटेन्शन माझं त्याच्यातनं वाईट
एक दिवस आमचा येणार आहे, चला प्रचार करायचा आहे, चला.
बर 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 सर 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 आत्तापर्यंत तुम्ही काय कामं केली सांगा ना वॉर्डात. तुम्ही बोलत नाही, तुम्ही कृतीमधनं दाखवता ते मला माहिती.
काम सगळ्या लोकांना माहिती आहे, मी माझ्या पद्धतीने काम करतोय, पण तुम्हाला सांगतोय येणाऱ्या निवडणुकीमध्ये 100% विजय नाही मिळाला ना, नाव सांगा.
प्रभागामध्ये काय काय काम करणार साहेब?
माझं विजन असं आहे की प्रभागामध्ये 24 तास प्रत्येक सोसायटीमध्ये तुम्हाला मेंटेनन्स फ्री सोसायटी करणार आम्ही.
बर
प्रत्येक सोसायटीमध्ये आम्ही सोलर पॅनल बसवणार आहे, ज्याच्यामुळे सोसायटीमध्ये जे मेंटेनन्स येतं प्रत्येक घरटीचे 2000-3000 रुपये येतात. आम्ही वरती सोलर पॅनल बसवणार जेणेकरून पूर्ण सोसायटीची लाईट फ्री होऊन जाईल, सोलरवरती लाईट पॅनल चालू.
बर बर
आजपर्यंत मी नगरसेवक नसताना 300 ते 400 सोसायटींमध्ये CCTV लावून दिलेले आहेत. आज पेठांमध्ये सुरक्षेचा खूप मोठा प्रश्न आहे.
खरे
तुम्ही बघू शकता पेरू गेटपाशी आमच्या त्या ताईवरती हल्ला झाला कोयत्याने, CCTV footage नव्हते म्हणून तिथं अडचण झाली.
खरे
तर आपण ते सगळ्या गोष्टी करतोय. आज या भागामध्ये प्रभाग 25मध्ये खूप चांगले गार्डन स्पेसेस आहे, पण त्यांना डेव्हलप करण्याचं, त्यांना काहीतरी चांगल्या पद्धतीचं आधुनिक डेव्हलपमेंट करण्याचं विजन इथल्या नगरसेवकांमध्ये नाही. मी तर म्हणेल यांच्यामध्ये ती महत्त्वाकांक्षा नाही काय करण्याची, यांना फक्त नगरसेवक व्हायचे, पैसे खायचे.
बर बर.
त्यामुळे यंदा प्रभागामध्ये परिवर्तन होणार. गेले 18 वर्ष जे काय मी संघर्ष करतोय, 3-3 निवडणुका लढलोय, पडलोय, परत उभा आहे आणि मला कुठल्याही पक्षात जायचं नाही. मी राजसाहेबांच्या पक्षात माझा जन्म झाला आणि तिथंच मरणार, एवढं या ठिकाणी सांगतो.
ही गोष्ट अगदी खरी आहे की आजपर्यंत कट्टरतेने फक्त आणि फक्त मनसे पक्षाकडनं ते लढत आलेत. सत्ता मिळवायची किंवा आयती आपल्याला निवडणूक जिंकून यावी म्हणून ते पक्ष प्रवेश करून दुसऱ्या पक्षात माकडासारख्या त्यांनी उड्या मारल्या नाहीत, एवढी गोष्ट खरी आहे. बरं साहेब, याच्या व्यतिरिक्त मी पण याच प्रभागामध्ये राहतो हे मला तुम्हाला सांगायची गरज नाही. अनेक वेळा मी पण तुमच्याकडे काम घेऊन येतो तर तुम्ही ते तत्परतेने कामं करता. आपल्या प्रभागामधले रस्ते आणि इथल्या रस्त्याच्या कंडिशन आहेत किंवा पार्किंगचे प्रॉब्लेम्स आहेत, याच्याकडे तुम्ही कसं बघता?
माहिती ना की अहो तुम्ही बघा, मागच्या वर्षी 17 ते 22 मध्ये 150 कोटी रुपये बजेट आणला.
बर
आपल्याच प्रभागातला स्टँडिंगचा अध्यक्ष होता. 150 कोटी रुपयाचा विकास दिसला का तुम्हाला 5 वर्षात? अहो तेच रस्ते परत खोदायचे, त्याच रस्ते परत ॲड करायचे, त्याच्यावरती डांबरीकरण करायचं, रस्त्याची लेवल वाढलेली आहे, कुठं काही डेव्हलपमेंट नाही आहे. यांना फक्त पैसे खायचे आहेत. 20% यांचे ठरलेले प्रत्येक नगरसेवकांचे, आणि जेव्हा स्टँडिंग होते तेव्हा अख्खं बजेटचं बजेट खाल्लेलं आहे यांनी.
बर
त्यामुळे या लोकांकडे व्हिजन नाही आहे. आम्ही रस्त्याची डेव्हलपमेंट असं करणार की आज ज्येष्ठ नागरिकांना चालायला रस्ते नाही आहेत. आपण सगळं ट्रॅफिक वन वेमध्ये फिरवणार, साईडने फुटपाथ ट्रॅक निर्माण करणार, जे काय अतिक्रमण आहे अतिक्रमण काढण्याचा आपण सगळ्या पद्धतीने प्रयत्न करणार, जेणे नागरिकांना चालायची गैरसोय होते.
बर. आणि या व्यतिरिक्त इथे जे काही मल्टी स्टोरेज पार्किंग केलेले आहेत ते 4-4, 5-5 मजल्यापर्यंतचे पार्किंग आहेत, बरोबर आहे. एखाद्या सिनियर सिटीजनला चौथ्या मजल्यावर जाताना पार्किंगला गाडी लावायची म्हटलं तर जायला यायला त्याला त्रास होतो. लिफ्ट बसवलेला नाही आहेत. अनेक वेळा मी आपल्या हद्दीतल्या प्रतिष्ठित मानल्या जाणाऱ्या म्हणजे ज्यांनी स्टँडिंग कमिटी तुम्ही म्हटले 4 वर्ष भूषवली, त्यांच्याकडनं ते काम होऊ शकलं नाही, याच्यावर काय तुमचा फोकस असेल?
त्यांनी <coughs> मी कालच एक माझा व्हिडिओ केला होता, त्यांनी बजेटमध्ये दाखवली 25-25 लाख 30-30 लाख रुपयाचे लिफ्ट दाखवले, पण लिफ्ट जागेवर नाही, बजेट खाल्लंय सगळं.
मी त्यांच्यासारखं नाही करणार, खरी खरी लिफ्ट बसवणार मल्टी स्टोरेज पार्किंगमध्ये.
मल्टी स्टोरेज पार्किंगमध्ये. सगळ्यात महत्त्वाचा पार्ट आहे की पुणे महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये अनेक पार्किंगच्या समस्या आहेत आणि त्या पार्किंगमध्ये मल्टी स्टोरेज पार्किंगमध्ये वर जाण्यासाठी लिफ्टच नाही आहे. अनेक सिनियर सिटीजनचा असा प्रॉब्लेम होतो की जर समजा मी वर पार्किंगमध्ये गाडी लावून आलेलो असेल तर परत मला 4 मजले चढत वर जावं लागतं आणि अशा पिरियडमध्ये सिनियर सिटीजनचा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम होतो. आणि या बाबतीत मी अनेकदा भोकरे साहेबांशी बोललो होतो आणि प्रामुख्याने त्या गोष्टीकडे प्रामुख्याने लक्ष देतील असे काही कमिटमेंट करतायत. बरं, या व्यतिरिक्त साहेब मी आज ज्या पद्धतीने ट्रोलिंग करतोय सत्ताधारी पक्षांना, तर आम्ही जर समजा तुम्ही निवडून आले आणि तुमच्याकडनं कामं होताना दिसणार नाहीत हा आम्हाला विश्वास आहे, पण जर काही कमी पडलं तर आम्ही तुम्हाला ट्रोल केलं तर चालेल का?
100% माझी तयारी आहे. मला एक संधी मिळाली या नागरिकांनी जर मला यंदाच्या निवडणुकीमध्ये मला विश्वास आहे आणि 100% संधी मिळाली तर या प्रभागाचा कायापलट केल्याशिवाय आम्ही राहणार नाही.
बरं, तुम्ही ज्या प्रभागामध्ये आत्ता तुमच्या वहिनी उभे आहेत, बरोबर आहे, वहिनी तुम्ही किती वर्षांपासून समाजकार्यात आहात?
मी त्यांच्यासोबतच आहे <clears throat> अगदी पहिल्या इलेक्शनपासून.
बरं बरं, म्हणजे त्यांच्याबरोबरच लढताय.
आज ते माझ्याबरोबर आहेत, त्यांच्याबरोबर तेव्हा मी होते.
खरी गोष्ट आहे. अगदी तुम्ही दोघं जण नेटाने काम करत असता, आम्ही पाहत असतो आणि पुन्हा येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला माझ्याकडनं हार्दिक शुभेच्छा. बाकी जनता हुशार आहे, जनतेला जे योग्य वाटते जनतेने न्याय करावा, पण एवढं छाती ठोकून सांगेन की हा उमेदवार खरंच चांगला आहे.
धन्यवाद.